नमस्कार मित्रांनो, आज दिनांक 18 मे 2024. काल सांगितल्याप्रमाणे सकाळपासून आज नाशिक लोकसभा मतदारसंघाच्या प्रचारात व्यस्त आहे. एकीकडे विश्रामासाठी थांबलेलो असताना मी विचार केला की चला पटकन व्हिडिओ करून घेऊया, म्हणून आजचा व्हिडिओ हा एका विश्राम गृहावर करतोय. मित्रांनो, सांगण्यासारखं बरंच काही आहे, परंतु आज एक छोटासा व्हिडिओ करावा असं माझ्या मनात होतं. ऑलरेडी 4 फेजचं निवडणूक झाली आहे, 5व्या फेजची निवडणूक पुढच्या 2 दिवसामध्ये आलेली आहे. मी जास्तीत जास्त भारतातल्या लोकांना, महाराष्ट्रातल्या उर्वरित लोकसभेच्या जे काही मतदार आहेत त्यांना आवाहन करेल की जास्तीत जास्त लोकांनी मतदान करायला बाहेर या, कारण की पुढच्या 100 ते 125 दिवसामध्ये विकसित भारताची जी रचना केली जाणार आहे त्या रचनेसाठी एक सक्षम राज्य निर्मितीसाठी एक चांगलं बहुमत अपेक्षित आहे. भारतीय जनता पार्टी, माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी ही निवडणूक जिंकणार का हरणार हा मुद्दा नाही, ते किती जागा निवडून आणणार हा मुद्दा आहे. मला असं वाटतो की माननीय पंतप्रधान यांना मिनिमम 350-400च्या वरती जागा मिळाव्या. त्यांचा ऑलरेडी नारा आहे की अबकी बार 400 के पार, तर आपण 400 के पार नेलाच पाहिजे. पण किमान 400च्या जवळपास जरी पोचवायचं असेल तर आपण कम्फर्टेबल राहून चालणार नाही. इथं मला एक उल्लेख करावा नक्की करावासा वाटतो, तो म्हणजे 2004ची निवडणूक असंच कम्फर्टेबल सर्व लोक राहिले, त्याच्यामुळे माननीय माजी पंतप्रधान भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी यांना त्या निवडणुकीत संपूर्ण देशामध्ये कमी मतदान झाल्याचा फटका बसत सत्तेतून पाय उतार व्हावं लागलं होतं. ही दुर्दैवी परिस्थिती परत आपल्यावर येऊ नये म्हणून मागील काही दिवसापासून मी अनेक वेळा विनवण्या करतोय की मतदारांनो बाहेर या, मतदान करा. लक्षात घ्या, ज्यावेळेस स्टेबल गव्हर्नमेंट नसेल त्यावेळेस खरोखरच या देशाच्या विकासाचं काय होईल हा विचार करताना मला खरोखर अंगावर काटा येतो. मित्रांनो, आजचं मतदान हे तुम्ही जमा करत असलेल्या एक एक रुपयाच्या SIP साठी असलं पाहिजे. आजचं मतदान हे तुम्ही जमा करत असलेल्या, इन्व्हेस्ट केलेल्या एक एक पैशासाठी असलं पाहिजे. आजचं मतदान हे उद्याच्या भारतासाठी असलं पाहिजे. आजचं मतदान हे विकसित भारतासाठी असलं पाहिजे. आजचं मतदान तुम्ही ठेवी ठेवलेल्या बँकांसाठी असलं पाहिजे. आजचं तुमचं मतदान हे नरेंद्र मोदींना देऊन नुसतं चालणार देतोय असा विचार न करता मी माझ्या स्वतःसाठी देतोय हा विचार करून आज मतदान केलं पाहिजे असं माझं मत आहे. कारण की ज्यावेळेस स्टेबल गव्हर्नमेंट असतो त्यावेळेस काय चांगल्या गोष्टी होऊ शकतात हे 2014 ते 2019च्या वेळेस दिसलंय.
2019 ते 2024 मध्ये पाकिस्तानने कुरघोडी केलेल्या नाहीत, कारण की त्यांना माहिती आहे जोपर्यंत इथं स्टेबल गव्हर्नमेंट आहे, स्टेबल गव्हर्नमेंट असताना आपण इथं घुसलो तर पंतप्रधानांना सत्ता जाण्याची भीती राहणार नाही आणि ते सरळ अटॅक करू शकतील. या सगळ्या गोष्टींच्या अनुषंगाने स्टेबल गव्हर्नमेंटसाठी, आता स्टेबल गव्हर्नमेंटसाठी अनेकांचा प्रश्न आहे की मी भारतीय जनता पार्टीसाठी, नरेंद्र मोदींसाठी मतदानासाठी रिक्वेस्ट करतो, परंतु मित्रांनो दुसरा सक्षम विरोधी पक्ष सुद्धा दिसत नाही ना. आपण सतत विवेक बुद्धीने विचार करावा, दुसरा विरोधी पक्ष का असू नये? का फक्त एका समाजासाठी काम करणारे लोक आज माननीय पंतप्रधानांनी असं कधी म्हटलं नाही की मला मुसलमानांचा राग आहे, द्वेष आहे, ना कुठल्या समाजाबद्दल ना कुठल्या धर्माबद्दल त्यांनी वाईट बोललेले आहे. परंतु काँग्रेसची रणनीती ही नेहमी मुसलमान धर्मियांना चुचकारण्याची आहे आणि त्यांचं नुकसानच करत आले. त्यांनी कधी त्यांचा फायदा केलेला नाही आणि भविष्यातही करणार नाही. देशाला पुढे जायचं असेल तर सर्व धर्म, जात पात यांचं राजकारण बाजूला ठेवूनच देशाला पुढे जाता येणार आहे. त्यामुळे अवश्य मतदान करा, देशाच्या विकासासाठी करा. आपण गुंतवलेल्या पैशासाठी तरी उर्वरित 4 फेज मधल्या मतदारांनी जास्तीत जास्त मतदान करा. आज इथंच थांबतो. स्वाभिमानाने बोलूया. मी मध्यमवर्गीय. नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.